नाही, थोडाफार आपल्यासारखं असणार तेव्हा शाबासकी द्या. बायकोला शाबासकी द्या. कधीतरी बायकोला सांगा भाजी चांगली झाली, कढी चांगली झाली, भजी चांगली झाली, बरं वाटेल ना तिला. पुण्यातली मंडळी होती, 5 दिवसाचं ट्रेनिंग होतं यशदामध्ये. पहिल्या दिवशी माझ्याकडे होती. जाताना मी प्रत्येकाला सांगितलं, जेवताना बायकोला सांगा भाजी छान झाली, तिच्या डोळ्यात पहा, तिला झालेला आनंद तिच्या डोळ्यात तुम्हाला दिसेल, ती काही बोलणार नाही. दुसऱ्या दिवशी चहा पिताना एक जण मला म्हणला, सर मी काल विसरलोय, मी आज म्हणलं तर चालेल काय? अरे म्हणलं कालचा काय मुहूर्त होतं का, आज म्हणा, रोज म्हणा चालेल. तिसऱ्या दिवशी कॅन्टीनमध्ये भेटला, जेवत होता, मी समोर जाऊन बसलो. म्हणलं बोलले का हो? तो म्हणलं हो, बायकोला सांगितलं भाजी इतकी छान झाली, मी तृप्त झालो, मला अत्यानंद झाला, मी संतुष्ट झालो, गेल्या 10 वर्षात एवढी चांगली भाजी खाल्ली नाही. गेले का 10 वर्ष वायाला? काय गरज आहे एवढं बोलायची? अरे म्हणलं तुला 2च वाक्य बोलायला सांगितली होती ना, एवढी लांबण कशाला लावली? नाही म्हणलं एवढं सगळं बोललो तरी बायको एकच वाक्य म्हणाली. म्हणलं काय म्हणाल्या? तो म्हणला ती म्हणली गप गिळा. आता गप गिळा हे काय प्रतिक्रिया झाली? मी म्हणलं काय भांडण झालं होतं का? भांडण झालं होतं का म्हणल्यावर त्याने रडवेला चेहरा केला. म्हणला सर भांडण नाही, बायको म्हणली लग्नाला 10 वर्ष झाली, 10 वर्षात एवढे चांगले पदार्थ करून घातले, कधी तुमच्या तोंडातून चांगलं झाला शब्द आला नाही. सणासुदीला गोडधड करून घातलं, कधी तुम्ही चांगलं झालं म्हणले नाहीत, आणि आज शेजारणींनी भाजी दिल्याबरोबर. अहो तुम्ही सगळे हसताय, तो गंभीरपणे सांगत होता, म्हणला कालपासून बोलणं बंद आहे. म्हणला काय बोलणार त्याला? त्यानेच मला सांगितलं, म्हणला तुम्हाला विनंती आहे, पुढच्या लोकांना जेव्हा तुम्ही हे सांगाल तेव्हा आठवणीने सांगा, वाटी कुठली आहे ते पाहून कौतुक करा. म्हणजे कौतुक केलं की बरं वाटतं, तुमच्या लक्षात आलं आहे. आता तुम्हाला वाटत असेल की याला दिलेला 1 तास संपत आला, 5च मिनिटं बाकी आहेत, ह्याला काय ताण आहे का नाही? तर माझा ताण तुम्हाला सांगतो. पुण्यामध्ये कार चालवताना सीट बेल्ट लावला नाही तर कधी कधी तुमचे ट्रॉफिक पोलीस पकडायचे. आता कंपल्सरी होतं ना 1 तारखेपासून का?
कंपल्सरी पूर्वीच आहे.
हां आता अच्छा आता आता असं होणार म्हणजे ठीक आहे. तर मी आणि माझी बायको पुण्यातून लक्ष्मी रोडने चाललो होतो. आता मला माहिती होतं की आज स्ट्रिक्ट आहे, कारण आपले बरेच ट्रेनिंग मी देतो. मी बेल्ट लावला, बायकोला म्हणलं तो पट्टा लाव. ती म्हणली नाही लावला तर काय होईल? म्हणलं पोलीस पकडेल.
ती म्हणली पकडल्यावर पाहू. काय बोलणार? तसंच आम्ही पुढे आलो. त्या जंगली महाराज रोडने बालगंधर्व थिएटरजवळ आलो. तिथे आल्याबरोबर ट्रॉफिकवाल्याने शिट्टी मारली. मी गाडी बाजूला घेतली. तो पावती पुस्तक घेऊन आला. तो म्हणला, साहेब बेल्ट कुठे आहे? म्हणला हा काय? तो म्हणला त्यांचा. म्हणला हवालदार साहेब, माझी बायको माझं ऐकत नाही, तुमची बायको तुमचं ऐकत नाही, आपण दोघांनी काय करायचं? हे ऐकल्याबरोबर त्यांनी पावती पुस्तक बंद केलं आणि मला म्हणला हे मात्र बरोबर आहे. आणि नंतर तो बायकोकडे वळून म्हणला, ताई आज फार स्ट्रिक्ट आहे, मी सोडतो पण पुढचा हवालदार पकडेल, पट्टा लावा. आणि मला म्हणला आता आता एवढा दम दिल्यावर काय बिशादा नाही म्हणायची, आता तिच्याकडे काही मार्ग नाही असा विचार मी हवालदार करत असताना बायको जी माझ्या शेजारी बसली होती तिने कारचा दरवाजा उघडला आणि मागच्या सीटवर जाऊन बसली, कारण मागच्या सीटला पट्टा नाही. ती मागच्या सीटवर जाऊन बसल्यानंतर हवालदारने पुन्हा खिडकीतून मुंडका आत घातलं आणि मला म्हणला, साहेब तुमचं जरा कठीणच आहे हो.